नमस्कार उद्योजक मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये P C K Food Tech Solutions Private Limited. तर उद्योजक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा स्पेशल व्हिडिओ आपण मराठी उद्योजकांसाठी करतोय. म्हणजे मराठी उद्योजक जर त्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, एखादा तरुण आहे ज्याला व्यवसाय सुरू करायचा आहे, बट व्यवसाय कसा सुरू करावा, त्या अगोदरची तयारी कशी पाहिजे याविषयी त्याला नॉलेज नाही आहे. त्यामुळे बहुतेक मराठी उद्योजक जे आहेत ते व्यवसायामध्ये फेल होत आहेत. तर ते फेल होऊ नये त्यासाठी अगोदर कोणती तयारी करायला पाहिजे तुम्ही, म्हणजे कुठला पण व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे त्या अगोदर कोणती तयारी करायची या व्हिडिओमध्ये त्याची आपण सर्व माहिती बघणार आहोत. तर उद्योजक मित्रांनो, आजकाल आपण इंस्टाग्राम ओपन करतो, पंधरा सेकंदाची रील असते, त्याच्यावरती खूप एंटरटेन केलेलं असतं, ते तुम्ही व्हिडिओ बघणार आणि एक मनामध्ये आयडिया येणार तुम्हाला की आपण हा उद्योग सुरू करू. एक्स वाय झेड कुठला पण उद्योग असू द्या, पण हा पंधरा सेकंदाची रील तुमचा उद्योग सक्सेस करून देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला डीप नॉलेज असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कुठला पण व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल तर त्याच्या व्यवसायाच्या संदर्भात आजूबाजूला जे पण पॉईंट्स आहेत हे खूप महत्त्वाचे तुम्हाला असणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे हा व्यवसायासाठी लागणारा कच्चा माल, कुठला पण व्यवसाय असू द्या तुमचा, त्याच्यासाठी लागणारा कच्चा माल हा तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये उपलब्ध आहे का, आजूबाजूच्या नसू द्या शेजारच्या राज्यामध्ये उपलब्ध आहे का, जो कच्चा माल तुम्हाला लागणार आहे त्याचे कॉन्टॅक्ट नंबर एक नाही तर दहा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहेत का, एका जणाकडनं तुम्हाला रॉ मटेरियल नाही भेटलं तर ते दुसऱ्या जणाकडनं तुम्हाला भेटतंय का. तर कच्चा माल सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे कुठला पण उद्योग सुरू करत असताना. तर कच्च्या मालावरती तुम्ही अगोदर वर्किंग करा. दुसरी गोष्ट असणार आहे तुमचे फंडिंग. आता याच्यासाठी फक्त मशिनरीज किंवा तुमचं शेड असणं हे महत्त्वाचं नाही आहे. याच्यामध्ये तुम्हाला वर्किंग कॅपिटल म्हणजे तुमच्या शे मशिनरी, तुम्हाला कुठला पण व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी पहिली गोष्ट येते तुम्हाला लागणाऱ्या मशिनरीज कोणत्या आहेत. तर मशिनरीज तुम्हाला भेटून जातील मार्केटमध्ये. तुम्हाला मशिनरी यूट्यूबवरती सर्च करा, इंडिया मार्टवरती सर्च करा, तुम्हाला त्या ठिकाणी मशिनरीज भेटणार आहेत, मशिनरीचे डीलर्स भेटणार आहेत. मशिनरी झाला, त्यानंतर तुम्हाला लागणारं शेड, जर तुम्हाला जागा सगळ्यात महत्त्वाची आहे, म्हणजे तुम्हाला व्यवसाय एखादा कापड दुकान सुरू करायचं आहे तर ते कापड दुकान एखाद्या मार्केट प्लेसमध्ये पाहिजे, ते एखाद्या आडरान मार्केट ठिकाणी तर तुम्ही सुरू करणार नाहीत. तर ती गोष्ट एक महत्त्वाची असणार आहे, तुम्ही कुठल्या जागेवरती हा व्यवसाय सुरू करतायत तर ती जागा, त्याचं शेड हे तुम्हाला पुरेसं आहे का, ही गोष्ट तुम्हाला बघणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट येते, कुठला पण व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे तर तुम्हाला मशिनरी लागतात, तर मशिनरीसाठी तुम्हाला लाईट लागते, तर त्या ठिकाणी तुमच्याकडे लाईट आहे का, थ्री फेज लाईट लागेल, सिंगल फेज लाईट लागेल, तर ती लाईट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर तर तिसरी गोष्ट येते, चौथी गोष्ट येते की यासाठी लागणारे लायसन्स, जे गव्हर्नमेंट तुम्हाला लायसन्स लागतात, बहुतेक व्यवसाय तुम्हाला सुरू करायचे असेल, फूड प्रोसेसिंग असू द्या तर फूड प्रोसेसिंगमध्ये तुम्हाला कंपल्सरी गव्हर्नमेंटचे काही परवाने असणे तुमच्याकडे गरजेचे आहेत. तर लायसन्सवरती तुम्ही काम करा, लायसन्स तुम्हाला आवश्यक आहेत. हा व्यवसाय कुठला पण फूड प्रोसेसिंग किंवा कुठला पण व्यवसाय सुरू करण्यासाठी. मित्रांनो, पाचवी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे तुमच्या व्यवसायाची मार्केटिंग. म्हणजे तुम्हाला जो प्रोडक्ट बनवायचा आहे तो तुम्हाला विक्री कुठे करायचा आहे, त्याच्यामध्ये कुठकुठले प्रकार आहेत, होलसेल आहेत की रिटेल आहेत. तर हा तुमचा मार्केटिंगचा सगळ्यात मोठा मुद्दा असणार आहे. तुम्ही बनवायला काही पण बनवू शकता, पण तुम्हाला विकता येत आहे का, तुमच्याकडे विकण्याची सामग्री कोणती आहे, विकण्यासाठी लागणारे तुमच्याकडे माणसे आहेत का, तर विक्री कौशल्य तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उद्योजक मित्रांनो, सहावा मुद्दा याच्यामध्ये असणार आहे, तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे त्याच्या अगोदरची जी तयारी म्हणजे गव्हर्नमेंट तुम्हाला भरपूर साऱ्या स्कीम्स, योजना मार्केटमध्ये उपलब्ध करून देत आहे. भारत सरकार असू द्या, महाराष्ट्र शासन असू द्या, बऱ्याचशा योजना आहेत ज्याच्यामधनं तुम्हाला सबसिडी मिळते. बऱ्याचशा लोकांना याचा फायदा उचलता येत नाही, कारण याच्याबद्दल तुम्हाला नॉलेज नसतं की आता कुठल्या कुठल्या योजना मार्केटमध्ये आहेत. फूड प्रोसेसिंग असू द्या किंवा इतर कुठलाही बिझनेस असू द्या, त्या भरपूर अशा योजना आहेत. आता मत्स्य संपदा योजनामधून जर तुम्ही फिश फीड, आपल्या पाण्यावरती तरंगणारे खाद्य जे आहे त्या मशिनरी जर तुम्ही किंवा ते तो व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे तर साठ टक्के सबसिडी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट देते. त्यानंतर P M F M E जी अन्न सुरक्षा योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही पण फूड प्रोसेसिंग व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता, त्याच्यामध्ये पस्तीस टक्के सबसिडी गव्हर्नमेंट देते. त्यानंतर काही C M E G P योजना आहेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची योजना आहे, त्यानंतर तुमची मुद्रा योजना आहेत. या अंतर्गत तुम्ही कुठला पण व्यवसाय सुरू करू शकता. सुरू करायच्या अगोदरचे पॉईंट तर मी तुम्हाला सांगितलेत. तर यानंतर आपण येऊयात की आम्ही म्हणजे P C K Food Tech Solutions Private Limited company तुम्हाला कोणत्या उद्योगामध्ये तुम्हाला मदत करू शकते. आता समोर जे उद्योग मी तुम्हाला सांगणार आहे हे कधीही न बंद न पडणारे व्यवसाय आहेत. त्याच्यामध्ये पहिला व्यवसाय मी तुम्हाला सांगेल की जो ग्रामीण एरियामध्ये आहे किंवा शहरीमध्ये सुद्धा हा व्यवसाय चालतो, तो म्हणजे तुमचा पशुखाद्य निर्मिती व्यवसाय. तर पशुखाद्य निर्मिती व्यवसाय हा कोणी सुरू केला पाहिजे? आता सपोज तुम्ही ग्रामीण एरियामध्ये आहे, ग्रामीण एरियामध्ये तुम्हाला आसपासचे चार पाच गावं जरी तुम्हाला कव्हर करता आले, ज्या ठिकाणी हा पशुखाद्य व्यवसाय तुम्ही सुरू करताय त्या ठिकाणी तुम्ही मक्का भरडा असू द्या, गोळी पेंडा असू द्या, तुमचा वालीस भरडा असू द्या, गहू भरडा असू द्या किंवा तुमच्या इतर कुठले पण पावडर असू द्या, जे तुमचं कडधान्य आहे त्याची पावडर करून तुम्हाला सेल करायची ॲज अ कॅटल फीड म्हणून, तर हा व्यवसाय तुम्ही साधारणपणे एक दोन अडीच लाखामध्ये तुम्ही सुरू करू शकता. बट हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्ही जे मी तुम्हाला सहा पॉईंट सांगितले याच्यावरती अभ्यास करणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला मार्केटमध्ये रॉ मटेरियल कुठं भेटणार आहे, तुम्हाला ते विकायचं कुठं आहे, तर या गोष्टींवरती वर्किंग करा. त्यानंतर दुसरा व्यवसाय मी तुम्हाला सजेस्ट करेल, हा शहरी भागामध्ये जास्त चालणारा व्यवसाय आहे, तर तो म्हणजे तुमचा आटा निर्मिती. जो गहू गव्हापासून आटा तयार होतो. आज लोकसंख्या एवढी प्रचंड वाढत चाललेली आहे, तर आटा हा दररोज खाण्याचा पदार्थ आहे. दररोज शहरी भागामध्ये कुणी आता गहू दळून आणत नाही, ते तुम्हाला आयता आटा भेटतो मार्केटमध्ये, तो तुम्ही विकत घेता. तर आटा निर्मिती व्यवसाय हा शंभर टक्के सक्सेसफुल व्यवसाय आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जे पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले त्याच्यावरती अभ्यास करा. गव्हर्नमेंट याच्यासाठी तुम्हाला पस्तीस ते साठ टक्क्यापर्यंत सबसिडी देत आहे, तर तुम्ही याचा लाभ घेतला पाहिजे आणि हा व्यवसाय नक्कीच चालू केला पाहिजे. जे शहरी ठिकाणी आसपासच्या एरियामध्ये तुम्हाला शहर आहेत, सपोज तुम्ही ग्रामीण एरियामध्ये आहेत, तिथून दहा किलोमीटरवरती शहर आहे, तर शंभर टक्के हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. तिसरा व्यवसाय मी तुम्हाला सांगेल मित्रांनो, मसाला निर्मिती. ग्रामीण एरिया असू द्या किंवा तुमचा शहरी भाग असू द्या, मसाला निर्मिती व्यवसाय हा तुमचा यशस्वी व्यवसायामध्ये एक मिळवला जातो. तर मसाला व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. मित्रांनो, समोरचा व्यवसाय जो आहे तो प्रत्येक घरामध्ये तो प्रोडक्ट लागतो म्हणजे लागतो, तो म्हणजे तुमचा पोहा. जो कच्चा पोहा आहे तो निर्मिती कसा होतो, तर जे तुमची धान आहे, धानपासून तुमचा पोहा तयार होत असतो, जी साळ ज्याला म्हणतो तांदळाची साळ, साळीपासून पोहा तयार होतो. तर हा जो प्लांट आहे हा खूप चालणारा प्लांट आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये, छत्तीसगडमध्ये तुम्हाला याचं रॉ मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. तर कच्च्या मालाची तुम्हाला अडचण नाही आहे, तर हा व्यवसाय शंभर टक्के तुम्ही सुरू करू शकता. जर तुम्हाला शहरी ठिकाण जवळ आहे, ग्रामीण ठिकाण जवळ आहे, तर तुम्हाला हा व्यवसाय तुम्ही शंभर टक्के यशस्वी करू शकता. त्यानंतरचा पुढचा व्यवसाय असणार आहे तुमचा फिश फीड. जर तुमच्या एरियामध्ये मत्स्य म्हणजे माशांची पालन जास्त प्रमाणामध्ये होत असेल, जे तळे म्हणतो आपण, तळ्यांची शेती जास्त प्रमाणामध्ये होत असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही हा फिश फीड जे पाण्यावरती तरंगणारं खाद्य आहे हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. गव्हर्नमेंट याला साठ टक्क्यापर्यंत सबसिडी या योजना जी आपली मत्स्यसंपदा योजना आहे त्या अंतर्गत तुम्हाला साठ टक्के सबसिडी सुद्धा देत आहे. त्यानंतरचा व्यवसाय आहे बेसन, जे बेसन पीठ, जे हॉटेल इंडस्ट्री असू द्या, किराणा इंडस्ट्री असू द्या, तुमचं फरसाण इंडस्ट्री असू द्या, या ठिकाणी तुम्हाला बेसन शंभर टक्के विकलं जाते. तुमचे वडापावचे गाडे असू द्या, या ठिकाणी तुम्हाला बेसन कंपल्सरी लागणार आहे, तर तुम्ही बेसनचा व्यवसाय सुद्धा करू सुरू करू शकता. उद्योजक मित्रांनो, समोरचा व्यवसाय आहे धान्य साफसफाई. जे ग्रामीण एरियामध्ये जे धान्य पिकवलं जातं त्याला साफसफाई करून कृषी मार्केटमध्ये हे धान्य विकलं जातं, तर हा व्यवसाय सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. त्या मशीन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतरचा व्यवसाय आहे तुमचा भुईमुगाच्या शेंगा फोडायचं मशीन. जे भुईमुगाच्या शेंगा तुम्ही मार्केटमध्ये विकत घ्या, त्याचं शेंगदाणे निर्मिती करा आणि पॅकिंग करून तुमच्या ब्रँडिंगनी मार्केटमध्ये सेल करा. हा व्यवसायामध्ये सुद्धा किलो पाठीमागे दहा रुपयापर्यंत प्रॉफिट मिळतो. हा व्यवसायाबद्दल तर बऱ्याचशा लोकांना माहिती पण नाही हा व्यवसाय कसा करावा लागेल, तर हा व्यवसायाच्या मशिनरी सुद्धा आपल्याकडे आहेत. त्यानंतर आहे तुमचं पोटॅटो चिप्स, जे आपले वेफर्स वगैरे मार्केटमध्ये उपलब्ध होतात, तर ते पोटॅटो चिप्सच्या मशिनरी आपल्याकडे आहेत. त्यानंतर जो आता गव्हर्नमेंट त्याला खूप जास्त प्राधान्य देते ते म्हणजे बायोमास प्रोडक्शन प्लॅन्ट, जे तुमचे लाकडाचा भुसा असू द्या किंवा तुमचं ॲग्रिकल्चर वेस्ट असू द्या, त्यापासून तुमची पॅलेट तयार करून त्या बॉयलरसाठी लागणाऱ्या ज्या पॅले पॅलेट लागतात, जे ज्वलन करण्यासाठी लागतात, कोळशाच्या जागा त्या पॅलेटनी आता घेतलेली आहे, तर हे पॅलेट्स बनवण्याच्या मशिनरीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर असे अनेक अनेक उद्योग आपण सुरू करतो. त्यामध्ये अजून तुमचा डाळ मिल प्रोसेसिंग व्यवसाय असू द्या, जे तुम्ही चणा मार्केटमधून परचेस करा, त्याची डाळ तयार करून मार्केटमध्ये सेल करा.
दहा रुपये किलो पाठीमागे याच्यामध्ये सुद्धा प्रॉफिट मिळतोय. तर हा व्यवसाय सुद्धा तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. तर हा व्यवसाय सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. असेच अनेक व्यवसाय आपण सुरू करून देतोय. तर तुम्हाला या स्क्रीनवरती जे नंबर दिसत आहेत यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अजून कुठले कुठले व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता त्याचा पूर्ण कॅटलॉग तुमच्या व्हॉट्सअपवरती येईल. त्या कॅटलॉगमधून तुम्हाला भरू भरपूर आयडिया भेटतील की आपण हा व्यवसाय सुरू केला पाहिजे. तर हा व्यव त्या व्यवसायाची तुम्ही पुरेपूर सपोज आमचा कॅटलॉग तुम्हाला भेटलाय, त्याच्यामधून तुम्ही एक व्यवसाय सिलेक्ट केलाय की हा व्यवसाय मी करू शकतो किंवा ज्या बाबी मी तुम्हाला सहा पॉईंट जे मी आधी सांगितले त्यातील तुम्हाला सर्व गोष्टी मान्य आहेत आणि आसपासच्या मार्केटमध्ये हा तुमचा व्यवसाय सक्सेस तुम्ही करू शकता. तर या व्यवसायासाठी पूर्ण माहिती घेण्यासाठी तुम्ही आमची जी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे पुण्यामध्ये, भोसरीला आपलं ऑफिस देखील आहे, तर या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा. फेस टू फेस तुम्हाला पूर्ण तुमचे जे पण शंका असतील त्या आमच्याकडून सॉल्व्ह करून घ्या. कुठली पण शंका असू द्या त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के आम्ही मदत करतोय, जेणेकरून तुम्हाला आमचा हातभार लागावा. त्यामध्ये तुमचे रॉ मटेरियलचे कॉन्टॅक्ट नंबर असू द्या, मशिनरीजची माहिती असू द्या, तुमची बॅक प्रिंटिंग म्हणजे तुम्हाला ब्रँडिंग कशा प्रकारे करायची, लोगो कशा प्रकारे करायचा आहे, कुठले लायसन्स लागणार आहे ते लायसन्ससुद्धा आम्ही काढून देऊ तुम्हाला. म्हणजे तुम्हाला एक उद्योजक घडवण्यासाठी आम्ही शंभर टक्के अग्रेसर आहोत. तुम्हाला त्यामध्ये मदत देखील आम्ही तुम्हाला करतोय. तर तुम्ही एकदा या स्क्रीनवरती जे नंबर दिसत आहेत याच्यावरती संपर्क करा आणि आमच्या आम्हाला भेटायला पुण्यामध्ये या. तुम्हाला शंभर टक्के तुमचा उद्योग सक्सेसफुल करून द्यायची जबाबदारी आमची असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.